नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भिगवण पोलीस स्टेशन येथे एक्क्याण्णव दुचाकी व चारचाकी वाहनांचा झाला लिलाव. भिगवण पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये असलेली चारचाकी वाहने व दुचाकी वाहने बऱ्याच दिवसांपासून पडून आहेत. सदर वाहने घेऊन जाण्यासाठी विविध प्रसार माध्यमांद्वारे यापूर्वी आवाहन करून देखील सदरचं वाहनांचा ताबा घेण्यासाठी कोणीही मूळ मालक हे पोलीस स्टेशन येथे आले नाही, अगर त्यांनी कोणत्याही प्रकारे संपर्क साधलेला नाही. त्यामुळे भिगवण पोलीस स्टेशनचे आवारामध्ये असलेल्या सर्व बेवारस व अपघातातील वाहनांचा दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भिगवण पोलीस स्टेशन येथे स्क्रॅपमध्ये लिलाव करण्यात आला. लिलाव करून सदरची वाहने ही जागेवर स्क्रॅप करण्यात आली. या लिलाव प्रक्रियेमध्ये ज्या अधिकृत भंगार व्यावसायिक यांना सहभागी झाले होते त्यांनी त्यांचा अधिकृत परवाना, आधार कार्ड घेऊन भिगवण पोलीस स्टेशन येथे सकाळी अकरा वाजता लिलाव चालू करण्यात आला होता. त्यामध्ये तीन लाख पंच्याऐंशी हजार पर्यंत लिलावाची बोली करण्यात आली होती. यावेळी भिगवण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद महांगडे, मोटर वाहन निरीक्षक हेमलता तावरे मॅडम, सहाय्यक मोटार वाहक निरीक्षक अजित चौधरी, सहाय्यक मोटर वाहक निरीक्षक Sanjay Bhapkar, A S I Nalawade व व्यावसायिक यावेळी उपस्थित होते.